नमस्कार. आता इथे जीवाला खूपच टेन्शन आलेलं असतं, त्यामुळे जीवा हा दारू पिऊन येतो. आता जीवा दारू पिऊन येतो त्यामुळे घरात सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. नंदिनी जीवाला आवरते आणि त्याच्या रूममध्ये नेऊन त्याला ठेवते. जीवा हा दारूच्या नशेत असतो. तर आता इथे मालिनी आणि विक्रमला मोठा धक्का बसलेला असतो की जीवा दारू पिऊन कसा येऊ शकतो. विक्रम म्हणतो, मालिनी मी तुला बोललो होतो ना, हे आपल्या मुलांच्या मनाविरुद्ध झालं आहे. अगं त्यांनी वेगळं होणं हा एकच उपाय आहे. तू काय म्हणतेस की भावकी काय म्हणेल, लोक काय म्हणतील, घरातले काय म्हणतील? अगं त्यांचा विचार करून आपल्या मुलांना आपण त्रास द्यायचा का? आयुष्यभर त्यांनी असं त्रासातच जगायचं का? बघितलंस ना आज जीवाने काय केलं? आपली मुलं कधी असं करत नाहीत, पण आज जीवाने काय केलं तू बघितलंस मालिनी? मालिनी मी तुला सांगतो, यावर त्यांचं वेगळं होणंच योग्य आहे. तेव्हा मालिनी म्हणते, तुमचं मला पटतंय हो, पण काय करू? अहो लोक आपल्याला हसतील, नावं ठेवतील. तिकडे देवा ब्राह्मणांच्या साक्षीने लग्न झालं आणि आता आपण इकडे येऊन घटस्फोट घेतला या लोकांचा. लोक काय म्हणतील, लोक हसतील हो आपल्यावर. तेव्हा लगेच विक्रम जोरात म्हणतो, हसू दे, मला लोकांची काहीही पडलेली नाही आहे. लोकांनी काही करावं, हसावं, रडावं, नावं ठेवावी, मला काही फरक पडत नाही, पण मी माझ्या मुलांचा विचार करणार. आज माझ्या जीवावर काय वेळ आली बघितलीस ना? तर आता इकडे काव्या विचार करते की जीवा दारू पिऊन आला आहे, म्हणून ती त्याचा फायदा घेऊन जीवाच्या रूममध्ये येते, कारण तिला जीवाशी बोलायचं असतं. आता ती जीवाशी बोलत असते, जीवा असं काय करतोयस, बघ ना एकदा माझ्याकडे, उठ ना, आणि तू दारू का प्यायलास आज? जीवा अरे जर तुला एवढा त्रास होतोय मग सांग ना सगळ्यांना, आपण सगळ्यांना सांगूया तुझं आणि माझं एकमेकांवर खूप प्रेम आहे. असं काय करतो जीवा? जीवा आपल्याला बोललंच पाहिजे. तेव्हा जीवा काही ऐकत नसतो, जीवा दारूच्या नशेत असतो. आता जीवाला काय बोलावं समजत नसतो, जीवा हा हा करत असतो. तेव्हा काव्या म्हणते, सांगशील ना जीवा, जीवा तू सगळ्यांना सांगशील ना आपलं प्रेम? जीवा असं करू नकोस रे जीवा, मला खूपच त्रास होतोय जीवा, मी इथे नाही राहू शकत पार्थची बायको म्हणून, मी पार्थचा नवरा म्हणून विचार नाही करू शकत जीवा, काहीतरी बोल ना. तेवढ्यात तिथे जीवाला बघण्यासाठी मालिनी आलेली असते. जीवा झोपला की नाही? आता तिथे काव्याला बघून मालिनीला धक्का बसतो. मालिनी जीवाला बघते तर जीवा झोपला आहे आणि काव्याच्या सनसनीत थोबाडीत वाजवते आणि म्हणते, तू काय करतेस इथे जीवाच्या बेडरूममध्ये, लाज नाही वाटत तुला, चल हो बाहेर. आणि ती काव्याला बाहेर काढते. तेवढ्यात तिथे नंदिनी येते आणि नंदिनी म्हणते, काय झालं आई? तेव्हा लगेच मालिनी म्हणते, अगं बघ ना, ही काव्या जीवाच्या रूममध्ये आली होती, ही जीवाच्या रूममध्ये काय करत होती? तेव्हा नंदिनी म्हणते, काय, काव्या जीवाच्या बेडरूममध्ये आली होती? तेव्हा मालिनी म्हणते, हो ना. तेव्हा नंदिनी म्हणते, काव्या काव्या तू जीवाच्या बेडरूममध्ये काय करत होतीस, तू कशाला आली होतीस सांग. तेव्हा काव्या म्हणते, मी जीवाला सांगायला आलेले की तू ताईशी घटस्फोट घे, तिला घटस्फोट दे हे सांगायला आली होती. आता तू काही ऐकत नाहीस, मग मी आता जीवाला सांगायचं ठरवलं. तेव्हा नंदिनी म्हणते, सांगितलं होतं ना तुला, जोपर्यंत स्वतःहून तो मला घटस्फोट देणार नाही, त्याशिवाय मी घटस्फोट घेणार नाही. मग तू त्याला आता मुद्दाम भडकवायला गेलीस का? तू सांगायला गेलीस घटस्फोट घे म्हणून? काव्या का असं वागतेस, का असं करतेस काव्या तू? अगं तुला किती समजावू मी? आता मालिनी म्हणते, नंदिनी बास, आता तिला समजावायला जाऊ नकोस, तिला जसं वागायचंय तसं वागू दे, तू तुझ्या नवऱ्याची काळजी घे, जा तू तुझ्या नवऱ्याच्या रूममध्ये. आता मालिनी असं म्हणताच काव्याचा एकदम जळफळाट होत असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.